नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूर आज पाटणमध्ये पळताना दिसणार आहे. तर सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर भावांनो, थोड्या वेळातच आपला बकासूर पाटण मैदानात दाखल होणार आहे. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे आज बक्याला बघण्यासाठी. तर मित्रांनो, मागचं मैदान म्हणजे कोळेचं. कोळे मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसला. तेजा संघ तिथे सेमीला हार झाली, परंतु आपला बकासूर कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. आज नक्कीच कमबॅक करेल असाच पैरा आहे मित्रांनो. तर जाणून घेऊया. तर बकासूरचा पैरा असणार आहे चिक्यासोबत. कारुंडीचा चिक्या आणि बकासूर ही जोडी आज पाटणमध्ये 100% पलताना दिसणार आहे. चिक्या देखील एक टॉपचाच नंदी. मागच्या मैदानात ही जोडी पळाली तेव्हा एक नंबर केला होता बकासूर आणि चिक्याने. पुन्हा एकदा आज पाटणमध्ये ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. चिक्या देखील चांगलाच एक टॉपचा नंदी आणि बकासूर तर टॉपच टॉपच टॉपच. ही जोडी खूप भारी वाटेल आज पलताना दिसेल तेव्हा. नक्कीच ही एक नंबरची जोडी दावेदार असणार आहे. धन्यवाद भावांनो.